हा जो एक मुद्दा आहे की हिंदी सक्ती आणि मराठीला कमकुवत करणे हाच हेतू आहे, दुसरं काहीच नाही आहे. याच्या विरोधात दाक्षिणात्य राज्य जी एकवटलेली आहे, खास करून तामिळनाडू, एम.के. स्टॅलिन जो स्टँड, जी भूमिका त्यांनी घेतली तीच भूमिका उद्या उद्धव ठाकरेंची असणार आहे. राज ठाकरेंनी ती घेतलेली आहे. मला कुठेतरी असं वाटतं की महाराष्ट्रावरती हा प्रयोग करणे हिंदीकरणाचा, हिंदी सक्तीचा, यातनं खरंच चांगलं घडू शकतं. कारण ज्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र धर्म हा एका कोपऱ्यात गेलेला आहे आणि संधी साधूपणा करून महाराष्ट्र लुटणं किंवा महाराष्ट्र एका कोपऱ्यात नेऊन त्याला नफेखोरीकडे नेणं हा जो काही प्रकार झालेला आहे, इथं ही निर्णायक वेळ आलेली आहे की दोन्ही भावांना जर का असं वाटलं की मराठी बरोबरच महाराष्ट्र धर्म आणि ठाकरे ब्रँड जो मुंबईसह महाराष्ट्रात आहे त्याला आता आपल्याला पुन्हा जिवंत करावं लागेल, नाही तर अस्तित्व आपल्या सकट महाराष्ट्राचं, मुंबईचं संपू शकतं. शत्रू ओळखायचा आहे हे आज उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना सांगितलंय. आता raj thackeray काय करतात हे बघावं लागणार आहे. अमय,
महेश मांजरेकरांनी एक शब्द वापरला आणि नंतर मग तो राज ठाकरेंनी पण वापरला, मी लार्जर पिक्चर बघतो. सो लार्जर पिक्चर काय मी फक्त 2 मिनिटात सांगतो. मुद्दा असा आहे की महाराष्ट्र हा कधीच उत्तर भारतीय नव्हता. महाराष्ट्र ही दख्खन आहे, दख्खन आहोत आपण, आपण दक्षिणेकडचे आहोत, नर्मदेच्या खाली सगळी दख्खन आहे. ह्याची जाणीव असणारं महाराष्ट्रातली पहिली मोठी व्यक्ती कोण, तर ते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी साम्राज्य, त्यांचं राज्य स्थापन केल्यानंतर उत्तरेकडे नाही गेले. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयाला गेले, दक्षिणेकडे गेले. आपण कुठले आहोत, तर आपण दक्षिणेकडचे आहोत, आपण उत्तरेकडचे नाही. याबद्दलची क्लॅरिटी छत्रपतींना त्या काळी होती. मराठी माणसाला अनफॉर्च्युनेटली ती क्लॅरिटी मराठी माणूस हरवलेला आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्राचं देव कोण आहे? पंढरपूर, विठ्ठल. कोण आहे तो? तो कानडा राजा पंढरीचा आहे. कानडा आहे तो, कन्नड आहे, कानडा, कानडी आहे तो. ठीक आहे. तर महाराष्ट्र हे दक्षिणेशी एजन्सी असलेलं आहे. मराठी भाषेची लिपी ज्यावेळेला आपण देवनागरी स्वीकारली तिथून वेगळ्या गोष्टी सुरू झाल्या. देवनागरीच्या आधी मोडी होती आणि मोडी ही कन्नड सारखी लिपी होती बहुतांश प्रमाणात. आपण देवनागरी सुलभीकरणासाठी स्वीकारली आणि त्याच्यातून मग देवनागरी आहे ती हिंदी सारखी दिसते आणि म्हणून मग आणि मग बॉलिवूडचं, मग मुंबई मोठं सेंटर झालं, मग इथे बॉलिवूड आलं, मग बॉलिवूडचे पिक्चर प्रामुख्याने हिंदी होते, म्हणजे हिंदीच होते, त्यामुळे हिंदीचा प्रचार प्रसार झाला. ह्या सगळ्यातून मग महाराष्ट्र कुठेतरी उत्तरेच्या जवळ आहे की काय असा भास निर्माण करायचा प्रयत्न झाला. आणि गेल्या 10, 12, 15 वर्षामध्ये जी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी भूमिका आहे की हिंदी हीच देशाची राष्ट्रभाषा आहे, जे मध्यंतरी भैयाजी जोशी बोललेले आहेत की घाटकोपरच्या संदर्भात वगैरे, नंतर मग त्यांनी ते काय मला मिसकोट केलं गेलं वगैरे ते म्हणाले, तर ही संघाची भूमिका आहे, हिंदी हीच राष्ट्रभाषा आहे. आणि ही भूमिका हिंदी म्हणजे भोजपुरी मागदीपासून मराठी, तामिळ आणि कोकणीच्या विरोधातली आहे.
त्यामुळे ह्या भूमिकांचं हे लार्जर पिक्चर आहे. हे लार्जर पिक्चर मराठी माणसांनी, मराठी राजकारण्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि तुम्ही अगदी बरोबर सांगितलं, हा ठाकरेंच्या अस्तित्वाचा विषय नाही, हा महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा विषय. महाराष्ट्र काय आहे? जिथे मराठी बोलली जातं ते महाराष्ट्र आहे. आणि आज ती मराठीत संपवण्याचा घाट घातला जातोय, ती संपण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, अनसायंटिफिक पद्धतीने संपवण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जर मराठीच नाही उरले, आपलं मराठी पण संपलं तर आपलं महाराष्ट्र पण काय शिल्लक राहणार आहे, महाराष्ट्र धर्म काय शिल्लक राहणार आहे? या भूमिका सर्वसामान्य मराठी माणसाकडे सांगण्याची गरज आहे. एक आनंदाची गोष्ट ही आहे की मी गेल्या काही काळामध्ये बघत होतो की साधारणपणे लेखक, साहित्यिक याबद्दल भूमिका घेत नव्हते, पण काल परवा मी बघतोय महाराष्ट्रातल्या तमाम मोठ्या लेखक साहित्यिकांनी, अजूनही कलाकार वगैरे भूमिका घेत नाहीयेत, त्यांचे हात कशा खाली अडकलेले आहेत त्यांचे,
एक अतुल कुलकर्णी सोडला तर बाकीच्या कोणी घेत नाही.
त्याच्यामुळे लेखक साहित्यिक आता ही भूमिका घेऊ लागलेले आहेत. नेमाड्यांसारखा माणूस जाहीरपणे आता बोलायला लागलेला आहे, अनेक बाकीचे लोक बोलतात. मी नेमाड्यांचं नाव आत्ताच्या क्षणातला सगळ्यात मोठा साहित्यिक या अर्थाने घेतो. रंगनाथ पठारे बोललेले आहेत, इतर मंडळी बोलतायत. तर ही भूमिका संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन लेखक साहित्यिकांनी उभं केलेलं आंदोलन होतं. आत्ता या पुढचं मराठीचं आंदोलन हिंदी विरोधातलं नाही, हिंदीच्या अतिक्रमणाच्या, हिंदीकरणाच्या आणि त्याच्या आडून जे येणारं हिंदी हिंदू हिंदुस्थान जे राजकारण आहे संघाचं, ते पासून महाराष्ट्र धर्माची आयडेंटिटी वेगळी आहे हे सांगण्याच्या राजकारणाच्या विरोधातली भूमिका आणि आंदोलन, त्याचं नेतृत्व ह्या मंडळींनी करायला पाहिजे, साहित्यिक, लेखक, पत्रकार मंडळींनी, आणि ह्या राजकारण्यांनी बॅकसीटवर राहून त्या आंदोलनाकडे बघितलं पाहिजे. हा जर लार्जर पिक्चरवर खरंच यांची प्रामाणिकपणे श्रद्धा असेल तर त्याचा मार्ग हा आहे, पण ती नसण्याची शक्यता जास्त आहे. मुंबई महापालिकेच्या दृष्टिकोनातून हे जर सगळं राजकारण चालू झालेलं असेल तर ती महाराष्ट्राची शोकांतिका, दुर्दैव आहे असं आपण आजच म्हटलं पाहिजे.